नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कृतिका फॅशन मराठी मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये प्रिन्सेस कट ब्लाउज ची पूर्ण शिलाई बघणार आहोत. तर मग व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तर बघा, सर्वात आधी आपण गळा इथे तयार करून घ्यायचा आहे. तर बघा, गळा तयार करण्यासाठी सारखं मेन फॅब्रिक ठेवायचं आहे आणि त्याच्यावर आपल्याला अस्तर ठेवून घ्यायचं आहे पाठीमागचा भाग आणि पूर्ण गळ्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर बघा, शिलाई मारल्यानंतर बघायचं आहे की स सगळी शिलाई आपली एकसारखी आली पाहिजे. आणि बघा, जिथे आपली एकसारखी शिलाई आली नसेल तर परत टिप टाकून एकसारखी शिलाई मारून घ्यायची आहे आणि त्यानंतर पूर्ण गळ्याला अशा पद्धतीने कट मारत घ्यायचे आहे. तर बघा, हे कट मारल्याने आपला गळा एक नंबर फिनिशिंग सोबत पलटी होतो. आणि त्यानंतर बघा, असं अस्तर फोल्ड करायचं आहे आणि अस्तरवर आपल्याला टीप टाकत घ्यायची आहे. मेन फॅब्रिकवर टीप येऊ द्यायची नाही, अस्तरवरच टीप येऊ द्यायची आहे. आणि त्यानंतर अस्तर असं आतमध्ये फोल्ड करून वरतून फिनिशिंग टीप टाकत घ्यायची आहे. तर बघा, फिनिशिंग टीप टाकताना काळजीपूर्वक टीप टाकायची आहे. हे बघा, ही शिलाईमध्ये व्यवस्थित जर तुम्ही केली एक एक लाईन लक्षात घेऊन तर तुमचा ब्लाऊजसुद्धा छानच तयार होईल. तर बघा, आता काय करायचं आहे बघा, तुमचं अस्तर हे एक लाईन शिल्लक दिसत आहे, तर तो दिसू नये म्हणून काय करायचं आहे, अगदी हे बघा थोडंसं आपल्याला अस्तर हाताने प्रेस ओढायचं आहे.
मेन फॅब्रिकपेक्षा आपलं अस्तर अगदी एक लाईन शिल्लक आलेलं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे बघा, जे अस्तर आहे आपलं एक लाईन शिल्लक आलेलं आहे, तर ते आपल्याला सर्वात आधी हे बघा अस्तर असं हाताने प्रेस ओढायचं आहे.
म्हणजे बघा, परत दाखवते, असं टिप हे बघा असं ओढायचं आहे आणि हाताने जिथपर्यंत आपलं अस्तर आतमध्ये ओढल्या गेलेलं आहे तिथपर्यंत बोटाने असं व्यवस्थित दाबून ठेवायचं आहे आणि पूर्ण गळा त्याच पद्धतीने तयार करून घ्यायचा आहे.
अगदी जास्त सुद्धा ओढायचं नाही, अगदी अल अलगद हाताने ओढायचं आहे. आणि त्यानंतर पूर्ण गळ्याला हीच प्रोसेस करून आपल्याला पूर्ण गळा इथे तयार करून घ्यायचा आहे. तर बघा, गळा तयार करून घेतलेला आहे.
आणि बघा, आपलं पूर्ण अस्तर आणि मेन फॅब्रिक फिटिंग करून घ्यायचं आहे, सगळीकडून टिपा टाकून घ्यायच्या आहेत.
आणि त्यानंतर आपलं मेन फॅब्रिक आणि अस्तर पूर्णपणे जॉईन करून घ्यायचा आहे. आणि जो शिल्लक कपडा आहे आपला तो सुद्धा इथे कटिंग करून घ्यायचा आहे.
आणि जे शिल्लकचं फॅब्रिक आहे ते सुद्धा इथे कटिंग करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर बघा, इथे खाली आपल्याला वेगळी पट्टी जॉईन करायची आहे. त्याआधी सर्वात आधी आपण टक्स टाकून घेऊयात. तर बघा, टक्सची उंची तुमच्या ब्लाऊजच्या उंचीनुसार तुम्हाला किती ठेवायचं आहे ते तुम्ही ठेवू शकता किंवा तुमच्या मापाच्या ब्लाऊजून तुम्हाला टक्स मोजून घ्यायचा आहे आणि त्याच पद्धतीचा टक्स तुम्हाला टाकायचा आहे. आणि बघा, दोन्ही ट दोन्ही पण टक्स टाकताना एकसारखे टक्स तयार झाले पाहिजे, एवढं मात्र तुम्हाला काळजी घ्यायची आहे. तर बघा, असं व्यवस्थित एकावर एक ठेवायचं आहे. एक टाकून झाल्यानंतर आणि दुसरं टक्स टाकायला मार्जिन करून घ्यायचं आहे. म्हणजे याने काय होईल, आपलं एकसारखा टक्स तयार होईल, खालीवरी टक्स तयार होणार नाही.
बघा इथे दोन्ही सुद्धा मी टक्स टाकून घेतलेले आहे आणि आता आपण याला पट्टी जॉईन करून घेऊया. तर खाली सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे जर तुम्ही पट्टी वेगळी जॉईन केली पाठीमागच्या भागाला तर याने काय होतं, तुमचं ब्लाऊज वरती उचलत नाही. तर हे मोठा फायदा आहे आपली पट्टी वेगळी जॉईन करण्याची. तर कोणी कोणी डायरेक्ट अटॅचच त्याला फोल्ड करून दुमट टीप म्हणजेच आपली दाश टीप टाकून तयार करतं. तर बघा व्यवस्थित असं ठेवून दो दोहेरी आपण पट्टी इथे घेतलेली आहे आणि परत वरती ठेवून जिथे आपला टक्स आलेला आहे तिथे आपल्याला एक छोटीशी इथे मिरी टाकायची आहे. बघा जिथे आपला टक्स आलेला आहे तिथे आपण एक छोटीशी इथे मिरी टाकून घेणार आहोत. तर दोन्ही टक्स ठिकाणी आपल्याला त्याच पद्धतीची इथे छोट्या छोट्या दोन मिऱ्या टाकून घ्यायच्या आहे बघा. तर ती मिरी टाकल्याने आपली पट्टी सहजच पलटी होईल आणि त्याच्यानंतर आपल्या पट्टीला फिनिशिंग सुंदर येईल. हे बघा त्यानंतर टीप टाकल्यानंतर ही बघा जिथे आपला मेन फॅब्रिक किंवा अस्तर जास्त जर शिल्लक दिसत असेल, धागे दोरे निघलेले असतील तर ते तुम्हाला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. आणि बघा आता अशी पट्टी फोल्ड करायची आहे, पट्टीवर टीप येऊ द्यायची आहे आपल्याला, आपल्या ब्लाऊजवर टीप येऊ द्यायची नाही, पट्टीवर टीप टाकत घ्यायची आहे. तर बघा आपण पट्टीवर इथे व्यवस्थित टीप टाकून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपली जी पट्टी आहे ती अशी आतमध्ये फोल्ड करायची आहे आपल्या आणि त्यानंतर आपल्याला वरून इथे तुरपाईसाठी जाडी टीप टाकून घ्यायची आहे. तर बघा जर तुम्हाला तुरपाई करायची नसेल तर काय करायचं आहे बघा इथे अगदी छोट्या टाक्यामध्ये शिलाई टाकून घ्यायची आहे. तर बघा ती ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. तर बघा इथे मी तुरपाईसाठी टीप टाकून घेतलेली आहे आणि त्यानंतर तुरपाई करून ही टीप काढून घ्यायची आहे आपल्याला. तर बघा इथे लगेचच आपल्याला गळ्याला लेस लावून घ्यायची आहे. तर बघा इथे पूर्ण गळ्याला मी आपला पाठीमागचा भाग तयार झाल्यानंतर लगेचच लेस लावून घेत असते. तर काय करायचं आहे, एखाद्या वेळेस काय होतं की तुम्ही लेस लावून ब्लाऊज तयार झाल्यानंतर लेस लावी लावा लावावी लागते. तर तसं होऊ नये म्हणून आपल्याला सर्वात आधी एकदम सिंपल पद्धतीमध्ये इथे मी लेस लावून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला त्यानंतर बघा आपल्याला कटोरीवर टीप टाकत घ्यायची आहे. पूर्ण कटोरी हे बघा आपल्या उलट्या बाजूवर आपण इथे अस्तर ठेवून घेतलेला आहे. तर बघा ही आपली कटोरी आपल्याला फिटिंगच्या भागाकडून लागते, तर त्याच्यामुळे आपल्याला दहा टीप टाकायची गरज नाही. आपल्याला सरळ सरळ नॉर्मल पद्धतीने अस्तर आणि मेन फॅब्रिक फक्त जॉईन करून घ्यायचं आहे. तर दोन्हीसुद्धा कटोऱ्या आपण या अशाच पद्धतीने जॉईन करून घेऊयात आणि जे शिल्लकचा कपडा आहे मेन फॅब्रिकचा तो सुद्धा आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचा आहे.
तर बघा असं व्यवस्थित जे शिल्लक फॅ फॅब्रिक आहे ते आपलं आपण इथे कटिंग करून घेऊयात. हे बघा आता आपल्या इथे कटोऱ्या तयार झालेल्या आहेत. आता घ्यायचा आहे आपल्याला प्रिन्सेस कट आकार. तर बघा प्रिन्सेस कट आकार घेताना स बरोबर असं समोरासमोर ठेवून घ्यायचं आहे आणि सरक्या बाजूवर म्हणजे सरकं जे मेन फॅब्रिक आहे त्याच्यावर आपण अस्तर ठेवून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला गळ्याच्या साईडने बघा अशा पद्धतीने एक सारखी टीप टाकत घ्यायची आहे. बघा सारखाच एक सारखी टीप टाकणं म्हणजेच एक सारखा आपला कपडा शिलाईमध्ये जाऊ द्यायचा आहे. आणि जे शिल्लकचं फॅब्रिक आहे ते इथे कटिंग करून घ्यायचं आहे आणि पूर्ण गळ्याला असे थोड्या थोड्या अंतरावर आपल्याला कट मारत घ्यायचे आहे. बघा असे कट मारल्याने तुमचा ब्लाऊजचा गळा सुंदर फिनिशिंगमध्ये तयार होईल. आणि कट मारताना एवढं मात्र लक्षात ठेवायचं आहे की शिलाई कट होऊ द्यायची नाही कट कट मारताना. तर बघा अशा पद्धतीने. आणि त्यानंतर काय करायचं आहे बघा आपल्याला अस्तर असं फोल्ड करायचं आहे आणि अस्तरवर आपल्याला धास्टीप टाकत घ्यायचं आहे. तर बघा पूर्ण गळ्याला अशा पद्धतीने धास्टीप टाकायची आहे. दोन्ही सुद्धा पार्ट आपण याच पद्धतीने तयार करून घेऊयात. तर बघा पहिले सुद्धा आपण तयार करून घेतलेला आहे आणि हा दुसरा सुद्धा भाग अशाच पद्धतीने ते तयार करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर बघा आता आपलं अस्तर आतमध्ये फोल्ड करून वरतून फिनिशिंग टीप टाकत घ्यायची आहे. बघा व्यवस्थित असं फिनिशिंग टीप टाकताना थोडी काळजी घ्यायची आहे बघा. आणि आता काय करायचं आहे, जे शिल्लक आपलं मेन फॅब्रिक आहे आणि अस्तर आहे ते व्यवस्थित सगळीकडून जॉईन करून घ्यायचं आहे. सर्वात आधी शिल्लकचं फॅब्रिक आहे ते कटिंग करून घ्यायचं आहे. आता करायची आहे आपल्याला कटोरी जॉईंट. तर बघा कटोरी जॉईन करताना व्यवस्थित बघा असं कटोरी ठेवायची आहे आणि कटोरी जॉईन करताना आपल्याला शिलाईमध्ये अर्धा इंच कपडा हा जावावा लाग म्हणजे जाऊ द्यावा लागतो. तर बघा व्यवस्थित अशाच पद्धतीने पूर्ण कटोरी जॉईन करून घ्यायची आहे. कटोरी जॉईन करताना एवढं मात्र लक्षात ठेवायचं आहे, कटोरी ओढायची नाही आणि खालचा प्रिन्सेस कट आकार सुद्धा ओढायचा नाही, दोन्ही सुद्धा ओढायचा. अगदी नॉर्मल पद्धतीने आपल्याला ठेवत ठेवत जॉईन करत घ्यायचं आहे. तर बघा अजून तुम्हाला जवळून दाखवते. बघा अशा पद्धतीने ठेवत ठेवत जॉईन करत घ्यायचा आहे. कोणताच पार्ट इथे ओढायचा नाही. ते ओढल्याने काय होतं की तुमच्या ब्लाऊजला क्रीज पडतात आणि ब्लाऊजची फिनिशिंग बिघडते. तर असं करायचं नाही, व्यवस्थित नॉर्मल पद्धतीत ठेवून आपल्याला कटोरी जॉईन करत घ्यायची आहे आणि इथे डबल टिप टाकून घ्यायची आहे आपल्याला.
तर बघा पूर्ण आपण इथे कटोरी जॉईन करून घेतलेली आहे. दोन्ही सुद्धा भाग आपल्याला याच पद्धतीत तयार करून घ्यायचे आहे. बघा तुम्हाला दिसतच असेल, बघा किती सुंदर असा इथे पफ क्रिएट झालेला आहे. तर बघा आता काय करायचं आहे, आता लावायची आहे खाली कमरपट्टी, म्हणजेच आपल्याला खालून तुरपाईसाठी इथे पट्टी तयार करायची आहे. तर बघा अशा पद्धतीची आपण इथे पट्टी घेतलेली आहे आणि आपण वरतून नॉर्मल पद्धतीने ठेवून फक्त टिप टाकून घेतलेली आहे बघा. आणि जो शिल्लक कपडा आहे तो सुद्धा इथे कटिंग करून घ्यायचा आहे आणि वरतून पट्टीवर टिप टाकायची आहे आपल्याला, म्हणजे अस्तरवर, मेन फॅब्रिकवर टिप टाकायचं नाही. आणि बघा आता जे शिल्लक फॅब्रिक आहे ते सुद्धा इथे आपण कटिंग करून घेऊयात. आणि आता बघा ही पट्टी अशी एक फोल्ड मारायची आहे आणि परत एक फोल्ड मारायची आहे बघा. आणि त्याच्यानंतर त्याच्यावर आपल्याला तुरपाईसाठी जाड्या टाक्यामध्ये टीप टाकून घ्यायची आहे. आणि आधीच सांगितलेलं आहे मी पाठीमागच्या भागाला, जर तुम्हाला तुरपाई करायची नसेल तर तुम्ही अगदी छोट्या टाक्यामध्ये सुद्धा शिलाई टाकली तरी चालेल. हे बघा अगदी बऱ्याच आता तुरपाईचं थो म्हणजे जास्त तुरपाई कोणी करत नाही, तुम्ही जाड्या टाक्यामध्ये न टाकता बारीक टाक्यामध्ये जर शिलाई टाकली तरी चालेल. तर बघा अशाच पद्धतीने दोन्ही सुद्धा पार्ट इथे तयार करून घ्यायचे आहेत. आणि आता करायची आहे आपल्याला हुक I पट्टी. तर बघा सर्वात आपण हुक पट्टी करून घेऊयात आणि त्याच्यानंतर आय पट्टी करायची आहे. तर बघा हुक पट्टी करताना आपल्याला आपलं मेन फॅब्रिकच्या सरक्या बाजूने आपल्याला पट्टी ठेवायची आहे. आणि बघा दोन्ही कोण अशी मी थोड्या थोड्या अंतरावर अशी फोल्ड करून घेतलेली आहे बघा. आणि त्यानंतर वरतून आपल्याला दहा टीप टाकत घ्यायची आहे पट्टीवर, मेन फॅब्रिकवर येऊ द्यायचं नाही. हे बघा मी दहा टीप जेव्हा म्हणते तेव्हा तुम्हाला असं समजायचं आहे की मी इथे पट्टीवर टीप म्हणजे आपल्या अस्तरवर टीप टाकायला सांगत आहे. आणि बघा त्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करून वरतून आपल्याला परत एक तुरपाईसाठी शिलाई टाकून घ्यायची आहे बघा. हे बघा आता आपली हुकपट्टी इथे तयार झालेली आहे आणि त्यानंतर आयपट्टी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने परत एक टीप टाकायची असेल तर टाकू शकता किंवा नाही टाकली तरी चालेल.
तर बघा, हे बघा, आता करायची आहे आपल्याला आयपट्टी. तर आयपट्टी अपोजिट साईडनं असते अगदी आहे. बघा, तुम्ही पहिल्यांदा सारख्या बाजूने ठेवली होती, आता आपल्याला अस्तर जे ब्लाउज ब्लाऊजची जी उलटी बाजू आहे म्हणजेच अस्तरच्या बाजूने ठेवायची आहे. दुहेरी पट्टी इथे फोल्डमध्ये मी घेतलेली आहे आणि नॉर्मल पद्धतीने हे बघा अशा पद्धतीने टीप टाकून जे शिल्लक फॅब्रिक असेल ते कटिंग करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि आता बघा, आता काय करायचं आहे आपल्याला पट्टी फोल्ड करून वरतून पट्टीवर टीप टाकायची आहे, म्हणजे धास टीप टाकत घ्यायची आहे. आणि बघा त्यानंतर पट्टी अशी फोल्ड करून घ्यायची आहे बघा, आणि नंतर आपल्याला वरतून फिनिशिंग टीप टाकायची आहे. तर फिनिशिंग टीप मी टीप असं नेहमी म्हणत असते की फिनिशिंग टीप टाकताना काळजीपूर्वक टीप टाकायची आहे, म्हणजे तुमची ती तयार दिसणारी शिलाई आहे, तर त्याच्यामुळे व्यवस्थित टीप टाकत घ्यायची आहे बघा. आणि बघा त्यानंतर काय करायचं आहे, अलीकडून सुद्धा एक टीप टाकून घ्यायची आहे. तर बघा तुम्ही लगेचच याला आय करून घेऊ शकता आणि तुम्हाला जर धाग्याचे आय तयार हवे असतील तर तुम्ही धाग्याचे करू शकता किंवा तुम्ही मशीनमध्ये सुद्धा करू शकता, ते तुम्ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. तर बघा आता आपला फ्रंट भाग इथे तयार झालेला आहे. आता बघा आता आपण शोल्डर जॉईन करून घेऊयात. तर शोल्डर जॉईन करताना व्यवस्थित बघा बघायचं आहे कोणता पार्ट कोणता याला जॉईन होतो. बऱ्याच जणांचं नवीन असणाऱ्यांचं काय होतं, उलटा सारखा जॉईंट होतो, तर ते होण्यासाठी ते न होण्यासाठी आपल्याला व्यवस्थित बघायचं आहे सर्वात आधी आणि जॉईन करून घ्यायचं आहे. दोन्हीसुद्धा शोल्डर अशाच पद्धतीने आपल्याला जॉईन करायचं आहे. हे बघा आता शोल्डर उतरू नाही म्हणून काय करायचं आहे, अगदी एक लाईन आपण परत एक इथे अगदी आपल्या गळ्याकडच्या साईडने एक लाईन आपण टीप टाकून खालून घेऊयात. तर बघा मी तुम्हाला दाखवते बघा, हे बघा अशा पद्धतीने अगदी एक लाईन आपण खालून टीप घेतलेली आहे. तर याने काय होतं, तुमचं शोल्डर उतर उतरणार नाही, म्हणजे खूप कमी चान्सेस होतात. आणि अशाच पद्धतीने दोन्ही सुद्धा आपण शोल्डर जॉईन करून घेतलेली आहे. आता करायची आहे आपल्याला बाही जॉईन. तर बघा बाही जॉईन करताना सर्वात मेन प्रोसेस म्हणजे हे बघा इथे जर तुमचा कपडा शिल्लक असेल तर सर्वात आधी ते कटिंग करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर परत एक प्रोसेस म्हणजे बघा ही खूप महत्त्वपूर्ण काळजी करून बघा व्हिडिओ. अगदी छोट्या छोट्या गोष्टी मी सांगत आहे. स्केल पट्टी ठेवून सरळ एक लाईन इथे शोल्डरच्या इथे ड्रॉ करून घ्यायची आहे. हे बघा, अगदी निघतच प्रत कितीही अनुभव टेलर असू द्या, ह्या छोट्या छोट्या गोष्टी जर लक्षात देऊन जर तुम्ही ब्लाऊज शिवलात तुमच्या ब्लाऊजला नक्कीच फिनिशिंगमध्ये तयार होईल. तर बघा, त्यानंतर आपल्याला बाही जॉईन करायची आहे. तर बाही जॉईन करण्याच्या आधी बघा, या बाहीचा व्हिडिओ मी आधीच टाकलेला आहे, तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन बघा. कृतिका फॅशन मराठी या चॅनलवर हा व्हिडिओ अपलोड आहे. तर बघा, सर्वात आधी बघायचं आहे की बाही आपली सारखी कुठे खाली वरी आहे की नाही, हे सर्वात मेन प्रोसेस आहे. आणि त्यानंतर बघा त्यानंतर बघा आपलं मध बाहीचं सेंटर काढायचं आहे आणि सेंटरसुद्धा थोडंसं इथे कटिंग करून घ्यायचं आहे. बघा, आता काय करायचं आहे, व्यवस्थित शोल्डरवर शोल्डरवर जे आपलं सेंटर आलेलं आहे कट ते ठेवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर एकाच बाजूची आपण सर्वात आधी बाही जॉईन करून घेऊयात. आणि बघा, बाही व्यवस्थित ठेवल्यानंतर दोन इंच आपल्याला या साईडने सरकी टीप येऊ द्यायची आहे. बघा, इथपर्यंत जिथपर्यंत आपण मार्जिन केलेली आहे तिथपर्यंत आपल्याला दोन इंच साधारण सरकी टीप येऊ द्यायची आहे. गोलाईमध्ये टीप येऊ द्यायची नाही तिथपर्यंत. आणि त्यानंतर आपोआपच आपले जशी बाहीचा आकार आहे त्याच पद्धतीने आपली शिलाई यायला तयार होते. तर बघा, असं डबल आपण परत त्याच टीपवर टीप डबल टीप टाकत घ्यायची आहे आपल्याला. आणि शिलाईमध्ये अर्धा इंच हा कपडा गेलाच पाहिजे. आणि बघा, इथपर्यंत आल्यानंतर शोल्डरपर्यंत आल्यानंतर परत दोन इंच हे बघा चॉकने सर्वात आधी मार्जिन करा. तुम्हाला मला मो मोजायची गरज नाही, हवं तर तुम्ही टेपने मोजून घ्यायचं आहे. आणि बघा, आता सर्वात आधी दोन इंच सर्वात आधी सरळ टीप येऊ द्यायची आहे दोन्ही साईडने बाही जॉईन करताना शोल्डरच्या तिथे. आणि परत नॉर्मल पद्धतीने अशा आपण बाही इथे जॉईन करून घेऊयात. तर बघा, अशाच पद्धतीने दुसरी सुद्धा बाही आपल्याला जॉईन करून घ्यायची आहे. तर बघा, आपण बाही जॉईन केलेली आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही ब्लाऊज तयार केलं तर बघा एकच नंबर तुमचे फिनिशिंग भेटेल. ब्लाऊज शिलाई जेवढी इम्पॉर्टंट आहे तेवढी कटिंगसुद्धा इम्पॉर्टंट आहे. कटिंग आणि शिलाई दोन्हीसुद्धा जर तुमचं बरोबर असेल तर तुमच्या ब्लाऊज तयार छानच होईल. तर बघा, इथे आपण धागा कटिंग करून घेतलेला आहे. बघा आपल्या बाहीची फिनिशिंग.
तर बघा तीन मिऱ्यामध्ये सुद्धा ब्लाऊज डिझाईन किती सुंदर असं तयार झालेलं आहे आणि फिनिशिंग सुद्धा बघा किती सुंदर आलेली आहे. अशाच पद्धतीने हे बघा सर्वात आधी परत सांगते, शोल्डर चेक करून घ्यायचा आहे बाही जॉईन करण्याच्या आधी आणि थोडासा जरी कपडा शिल्लक असेल, थोडासा म्हणजे अगदी एक लाईन जरी शिल्लक असेल तर ते इथे कटिंग करून घ्यायचं आहे. तर बऱ्याच जण नवीन अस जे कोणी नवीन बघत असेल त्यांना वाटते की एकच एकच तर लाईन आहे, त्याने काय होतं, तर त्याने खूपच फरक पडतो. त्यानंतर बघा सर्वात आधी सरळ अशी कडेने आपल्याला अगदी न मार्जिन करता टीप टाकत घ्यायची आहे अगदी कडेने. तर बघा मार्जिन वगैरे घ्यायची गरज नाही, सर्वात आधी अगदी कडेने टीप टाकत घ्यायची आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, जे शिल्लकचं फॅब्रिक आहे थोडं थोडं धागे वगैरे निघलेले आहेत ते इथे आपल्याला कटिंग करून घ्यायचे आहे. तर बघा अशाच पद्धतीने दुसऱ्या साईडने सुद्धा आपण अगदी कडेने सरकी बाजू करून टीप टाकून घ्यायची आहे आणि त्यानंतर ब्लाऊज दुमडून असं व्यवस्थित अगदी आपल्याला कडेने टीप टाकत घ्यायची आहे. बघा तर बघा अगदी आपण इथे कडेने टीप टाकून घ्यायची आहे. तर बघा फुचडा बंद इथे शिलाई आपली तयार होणार आहे. तर बघा आता काय करायचं आहे, आपल्याला घ्यायचं आहे मापाचं ब्लाऊज. तर बघा मापाचं ब्लाऊज घेतल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने कमर मोजून घ्यायची आहे, कमरचं साईजचं माप आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तर बघा ज्या पद्धतीत मी टेप ठेवत मोजत घेत आहे त्याच पद्धतीने मोजत घ्यायचं आहे. तर बघा साडे पंचवीस इथे आपलं कमरेचं मार्जिन आलेलं आहे आणि त्यानंतर मोजायचा आहे आपल्याला बाहीचा दंडघेर. तर बघा व्यवस्थित असं बाही सर्वात आधी उलटी करून घ्यायची आहे आणि दंडघेर मोजून घ्यायचा आहे. तर किती आलेला आहे इथे आपला दंडघेर आलेला आहे पावणे पाच इंच. तर बघा सर्वात आधी आपण मार्जिन करून घेऊयात. जेवढं आपलं दंडघेऱ्याचं मार्जिन आलेलं आहे तर सर्वात आधी तेवढंच आपल्याला मार्जिन घ्यायचं आहे पावणे पाच इंच. तर बघा पाच इंचला अगदी दोन लाईन कमी. तर अशाच पद्धतीने दुसऱ्या बाईला सुद्धा आपण मार्जिन करून घेऊयात. तर पावणे पाच इंच आपल्याला सर्वात आधी इथे मार्जिन करायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण बाईसाठी मार्जिन करून घेतलेलं आहे. तर आता मोजायची आहे आपल्याला कमर. तर कमर किती आलेलं आहे आपलं साडेपाच इंच. त्यानंतर आपल्याला कमर आपण ज्या पद्धतीनं मापाच्या ब्लाऊजची कमर मोजलेली होती त्याच पद्धतीने आपल्याला इथे कमर मोजून घ्यायची आहे. तर किती आलेली होती आपली साडेपंचवीस इंच.
तर बघा तेवढंच आपल्याला मार्जिन करायचं आहे. आणि बघा जेवढं आपण जिथे साडे पंचवीस इंच मार्जिन केलेलं आहे त्याच पद्धतीने असा कपडा चार फोल्डमध्ये कपडा करायचा आहे. तर बघा आणि जेवढं मार्जिन आहे मोजून घ्यायचं आहे. तर इथं आलेलं आहे आपलं सव्वा इंच. तर बघा सर्व सर्वात आधी जेवढं मार्जिन आलेलं आहे तर चार फोल्डचं आलेलं आहे सव्वा इंच. तर बघा बरोबर दो एका फोल्डचं येतं, दोन फोल्डचं इथे येते मग सव्वा इंच. तर सर्वात आधी इथे अशा पद्धतीने सव्वा इंच मार्जिन करून घ्यायचं आहे. हे बघा एक एकदम प्रॉपर अशी फिनिशिंग इथे तयार होणार आहे. व्हिडिओ होतच आलेला आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा म्हणजेच तुम्हाला नक्की प्रॉपर माहिती भेटेल. आणि बघा त्यानंतर काय करायचं आहे, व्यवस्थित असं स्केल पट्टी ठेवून घ्यायचं आहे. हे बघा जे कोणी नवीन हा व्हिडिओ बघत असेल त्यांच्यासाठी खूपच महत्त्वाची ट्रिक आहे. म्हणजे बघा तुम्हाला ब्लाऊजला एकदम योग्य पद्धतीने फिनिशिंग कशा पद्धतीने करायची आहे हे सुद्धा या व्हिडिओमध्ये महत्त्वाची माहिती आहे. तर बघा जे आपण लाईन ड्रॉ केलेली आहे ती लाईन लक्षात ठेवून आपल्याला बघा व्यवस्थित फिनिशिंग टीप टाकत घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला दोन ते तीन शिलाया टाकून घ्यायच्या आहेत. तर तीन शिलाई ह्या नॉर्मल पद्धतीने आपल्याला टाकाव्याच लागतात. तर बघा जेणेकरून जर तुमच्या कस्टमरला ब्लाऊज फिटिंग झाला असेल तर एक शिलाई काढून घेतल्यानंतर दोन शिलाई ह्या आपल्या कायम असतात. तर बघा तर तुमच्या कस्टमरला जर ब्लाऊज फिटिंग झाला तर ते तुम्हाला परत तुमच्याकडे ब्लाऊजसुद्धा आणणार नाही, तर त्याचा तोच एक शिलाई उसून तुमच्याकडे सुद्धा आणायची गरज पडणार नाही. तर बघा अशाच पद्धतीने दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण शिलाया मारून घेऊयात. तर बघा आपल्या ब्लाऊजची प्रॉपर शिलाई बघा आणि फिनिशिंगसुद्धा बघा किती सुंदर असं फिनिशिंग तयार झालेलं आहे. बघा पाठीमागून सुद्धा आणि फ्रंटसुद्धा शोल्डरसुद्धा उतरणार नाही. बघा बाहीचं डिझाईनसुद्धा बघा किती सुंदर तयार झालेलं आहे. या बाहीचा सुद्धा आपण व्हिडिओ टाकलेल. बघा बाहीसुद्धा एक सारखी तयार झालेली आहे आणि खालीसुद्धा बघा हे सुद्धा मागे पुढे तयार झालेलं नाही. धन्यवाद.